हा हा, आता ह्या खमंग काकडीचा शोध आहे ना पूर्वीच्या काळात, म्हणजे आचारी जे करायचे ना तेव्हा, आणि त्यांनी सांगितलं सुद्धा आहे, म्हणजे मी वाचलं होतं की शेंगदाणा त्याच्यात म्हणजे आपल्या काकडी बरोबर तेल जर आपण खाल्लं तर पोटाला गॅस होत नाही, म्हणजे पचायला चांगली, पोटाचे विकार बरे होतात. म्हणून ह्याच्यामध्ये ना तेलाचा वापर आपण नाही केला, पण शेंगदाण्याला तेल असतं म्हणून शेंगदाणा नक्की घालावा. शेंगदाण्याचं कूट त्याच्यात तेलच होतं ते, आणि तुपाची फोडणी दिल्यामुळे ते पोटाला तूपही चांगलं, काकडी सुद्धा चांगली. कोण कोण येतास येवा आणि कशी वाटली रेसिपी ता सुद्धा सांगा. दिसता तर भारी वाटता, अशीच उचलून खावी. आता हा काकडी बाकीची जी केलंय, पण ह्या काकडीपासून ना अनेक पदार्थ करतात. त्यातलं ह्यो रोजचा एक पदार्थ असता, तो लग्नात चालता, आपल्या पुलाव बरोबर चालता, किंवा असो कंटाळा येईल आणि भाजी जरा कमी पडली तर त्याबरोबर चालता. कशात वापरतात? बरोबर ओळखलास. ह्याचा करतात कोशिंबीर किंवा रायता किंवा आपण करूया खमंग काकडी. अशी गावठी हिरवी काकडी गावली ना तर ती घ्यायची आणि ती बिंदास घ्यायची, कारण सरासना ही काकडी कडू नसतात आणि कडू असतात तर थोडीशी खाऊन बघायची. एवढंसं पीस मी खाऊन बघते, नाही कडू. आता आपण काय करूया, ह्यो प्रकार आहे ना आढळ्यावरच होता. एका ह्या प्रकारात तुमच्याकडे काय बोलतात तर सांगा, एका चोचवणा म्हणतात. आम्ही नवल कडूची भाजी केलो ना तेव्हा अशी ती भाजी पण चोचवून करतो. आढाळा असात तर ह्यो फायदो आढाळ्याचो असो. सुरी असात तर तरी सुद्धा तुम्ही असे चीर घालून घ्यावा आणि मग ते असे बारीक चिरून घ्यावा. पण आढाळ्यावर बघा ही मस्त येता. आता मी अशी चिरून घेतलंय, परत आता तशीच चोचवते. करूक मजा पण येता अशी. आणि हे जी अशी डिझाईन येता ना ती अशी मग बारीक अशी चिरून घ्यायची. शक्यतो हे का अशीच काकडी चोचून घ्यावा, नाही तर बारीक चिरून घ्यावा. तुमच्याकडे जर चिरूचा भांडा असात. आता आपली काकडी पूर्ण झालेली आहे. आता ही त्या काकडीत मिक्स करते. आता आपण खमंग काकडीचे दोन प्रकार करणार आहोत, एक तर दह्यातलो आणि एक बिना दह्याचो. तर मी ह्याच्यातला साहित्य काढणार नाही, फक्त काकडी काढणार आहे. पाव किलो काकडीत मी दोन प्रकार करून दाखवते. चला दाखवते आता साहित्य दह्यातल्या काकडीचं. आता ही काकडी ही मी पाव किलो घेतलेली, ते एक मी ठेवली आहे आणि ही मी या दोन काकड्या आहेत त्या ठेवल्या घेतल्या आहेत मी किसून, म्हणजे चोचवून घेतल्या आहेत, ते मी तुम्हाला अगोदरच दाखवलंय. त्याच्यानंतर हा एक वाटी खोबरं लागणार आहे. त्याच्यानंतर एक वाटी खोबऱ्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, भाजून जिरं कुटून बारीक, एकदम बारीक नाही, अर्धवट कुटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपला हिंग आहे, साखर आहे चवीपुरता, मीठ आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, एकच हिरवी मिरची आहे, बारीक चिरून मूठभर कोथिंबीर घेतली आहे. ह्याच्यामध्ये तूप आहे, दाखवते मी तुम्हाला, हे तूप आहे. त्याच्यानंतर दही घेतलाय आणि लिंबाचा रस घेतलाय, तो 2 चमचे लागणार आहे. मी मोठा लिंबू होता त्याचा पूर्ण रस काढून घेतलाय. आता आपण काकडीतलं ना पाणी काढूया. काकडीतलं पाणी का काढायचं माहिती आहे? कारण हे जे पाणी आहे ना, आपण मग जी कोशिंबीर किंवा रायतं काही सर्व करू ना, ते दह्यात गेल्यावर त्याला आणखीन पाणी सुटतं आणि ते सगळं पाणी आपल्या पानात जातं. म्हणून काकडीतलं पाणी काढून घ्यायचं. हे बघा खाली पाणी आहे, मीठ टाकल्यावर तर खूपच पाणी येतं, म्हणून आधीच पाणी ह्याचं काढून घ्यायचं. तुम्ही हाताने पिळून सुद्धा काढू शकता. मी चाळण घेतली आपली चहाची, सगळं पाणी मी काढून घेतलंय. हे बघा मोकळी मोकळी झाली आहे. आता जी आहे ती सुद्धा मी परत पाणी तिचं काढून घेते. तुम्ही जर किसलात ना तर खूप पाणी येईल, कारण तो खूपच बारीक किसली जाते, किती मोठ्या किसणीने किसलीत तरी सुद्धा. म्हणून शक्यतो तुम्ही अशी काकडी बारीक चिरून तरी घेवा किंवा मी सांगितलंय त्या मालवणी भाषेत चोचवून घेवा. थोडंसं आता हाताने प्रेस करायचं. आता ही आपली झाली आहे. ह्या पाण्यात खूप सत्व असतात, तर तुम्ही किसून घेतला तर सर्व सत्व जास्त निघून जाईल. शक्यतो चोचून घ्यावा किंवा बारीक चिरून घ्यावा. ह्या 2-3 चमचेच काकडीचं पाणी येईल. आणि ह्या काकडीच्या पाण्यात जर तुम्ही काय करू शकता, फेकून देऊ नको, ह्या पाणी तुम्ही सूपमध्ये वापरा, नाहीतर असाच जरासा मीठ आणि साखर टाकून पिवा, त्याच्यात बराचसा थंडावा शरीरात येईल. आता ही सगळी काकडी मी ह्या बाउलमध्ये घेत आहे मोठ्या, पूर्ण काकडी काढून घेऊया. ह्यातला पाणी सगळा निथळून घेतलेला हा, म्हणजे आपण गाळून घेतलेला हा. आता हे पूर्ण हे वाटीभर खोबरं आहे ते घालणार आहे मी, हे बघा. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे जे दाण्याचं कूट आहे 4 चमचे, दाणे भाजून घेऊन मी बिना सालाचे नाही, साला सकटच मी घेतलं, मी सालं काढून टाकत नाही, मला आवडत नाही ते. दाण्याचं कूट घेतलंय 4 चमचे. आता हे जिरं सुद्धा मी आणलं की एकत्र भाजते आणि 1-2 वेळा पल्स मोडवर असं हे करते, त्यामुळे ते छान लागतं, म्हणजे जरा पावडर पण आणि अर्धवट जिरं सुद्धा. आता ही साखर आहे, पूर्ण चमचाभर घ्यायची आपल्याला साखर. ही बघा, तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर घ्या, कारण दही आपलं गोड आहे, दही आंबट घ्यायचं नाही कोशिंबिरीला. आता साखरेच्या लगोलग आपलं चवीपुरता मीठ, मीठ सुद्धा मी घालून घेतलं याच्यामध्ये.
आता ह्या लिंबाचा रस, मोठा लिंबू होता, दही आपलं आंबट नाही आहे, मी परत एकदा सांगते, ताजं दही आहे. आंबट दही असेल तर लिंबू तुम्ही घालू नका. मी 1 चमचा घालते आहे पूर्ण, हा चमचा मोठा आहे, आपला पोह्यांचा चमचा नाही आहे, आणि हा अर्धा चमचा. त्याच्यानंतर आता लगोलग मी दही घालणार आहे. पहिलं हे मिक्स करून घेते. म्हणजे काय ते असेल ना, ते खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट, काकडीचा जो ओलावा आहे तो सगळा सोक करून घेईल, म्हणजे ओढून घेईल, शोषून. म्हणून मी हे सगळं आधी मिक्स करून घेते. आता हे दही मी हातात घेतलंय, पण तुम्हाला वाटेल मी टाकेल, अजिबात नाही. आपल्याला दही काय करायचंय, फेटायचंय. त्यासाठी काय करूया, आधी दही फेटून घेऊया. आता हे सगळं दही मी घेते आहे. आता हे आपल्याला फेटायचंय. असं रवीने किंवा अशाने घोटून जर दही घेतलं ना तर आपलं दही आहे ना एकदम प्लेन आणि एकदम स्मूथ होतं. त्यामुळे काय होतं, आपली जी खमंग काकडी आहे ना दिसायला पण छान दिसते आणि मलईसारखी दिसते एकदम. याच्यामध्ये जर तुमचं आंबट दही असेल तर ही जाता जाता तुम्हाला टिप देते, आंबट जर दही असेल खूपच, म्हणजे असं झालं असेल ते घरातलं पण होतं आंबट, मग ते झालं असेल तर तुम्ही एक करा, तुमच्याकडे दह्यावरची साई असते ना, सॉरी दुधावरची साई असते ना, ती वापरा, ती टाका 1 वाटी बारीक किंवा 4 चमचे ती टाका, मग तुमची कोशिंबीर आंबट अशी लागणार नाही आणि दह्याचा आंबटपणा निघून जातो. आता आपलं दही सुद्धा मस्त स्मूथ फेटून झालेलं आहे. आणि मी तुम्हाला एक टिप पण दिली, अजून एक टिप देते, जर तुमच्याकडे दुधावरची साई सुद्धा नसेल, बघा स्नेहा किती टिप देते, तर तुम्ही काय करा, याच्यामध्ये आपली फ्रेश क्रीम बघा विकत मिळते, ती घाला 4 चमचे, ती पण फ्रेश क्रीम घातली की दह्याचा आंबटपणा म्हणजे तुमच्या कोशिंबिरीचा आंबटपणा पण निघून जाईल. आता हे आपण काय करूया, मिक्स करू. आता ह्याच्यामध्ये आपण दही मिक्स करून घेऊया. हे जास्त ढवळत जायचं नाही, नाहीतर त्याला आणखीन अधिक पाणी सुटेल. आता हे मी बघा मस्त, आता हे घेऊया आपण सगळं ढवळून. आता मी सांगितलं ना जास्त आपण हे ढवळत राहायचं नाही, कारण दही एकदा मिक्स झालं की अधिक ती पातळ होऊ शकते. एवढी घट्ट कोशिंबीर ठीक आहे, म्हणजे आपली खमंग काकडी. म्हणून आता जास्त ढवळायचं नाही, आपण आता फोडणी देऊया आणि एकदा ढवळूया, मग आपली खमंग काकडी तयार. चला आता आपण फोडणीसाठी गॅस घेऊया. ती आधी केले मंद आणि ह्या घेतलाय मी फोडणीचा भांडा. मी तूप घालते आहे, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता, पण रिफाईंड तेल वापरा, वासाचं तेल वापरू नका. पण तुपाची फोडणी एकदम बेस्ट, सुंदर, अगदी भारी.
आता ह्यो छोटो चमचो आहे ना, म्हणून मी या छोट्या चमच्यात किती रवतला, मोठे 2 चमचे पोह्याचे म्हणजे हे 4 चमचे. आता हे तूप तापलंय आपलं, गॅस आपली बारीकच आहे. तुम्ही पाहिजे असेल तर खूप तापलं असेल तर गॅस बंद करा, पण एवढं हे तापलं नाही आहे, मी गॅस बंद नाही केलाय. वाटलाच तर मी फोडणी घालता घालता बंद करेन, कारण मिरची उडते तेव्हा मी बंदच करणार आहे. चला तूप तापलंय, आता घालून घेऊया पटापट फोडणी. आता जिरं मगाशी आपण घातलंय तरी सुद्धा मी घालते परत. मोहरी, कढीपत्त्याची पानं. आता मिरची टाकणार आहे म्हणून मी गॅस बंद केला. बारीक चिरून मिरची घ्यायची आणि ती घालायची. आता फोडणी अशी ढवळून घ्यायची बघा अशी. हीच खमंग फोडणी लगेच आपण त्या आपल्या कोशिंबीरवर वतायची आहे. चला आता ही फोडणी आपण याच्यावर घालून घेऊया. हा हा, काकडीवर फोडणी तुपाची गेली की एक सुगंध भारीच येतात. आता ह्याच्यावर वरसून थोडीशी कोथिंबीर पण मी शिवरून घेते. माझा लग्न झाला आणि सासूबाई आणि मी हॉलवर जेवूक गेलो तर आई म्हणाले, आई कोशिंबीर इली, कोशिंबीर वही काय? तर आई म्हणता माका नको कोथिंबीर. म्हणजे आई कोथिंबीर नाही गे, कोशिंबीर हा. ती कोशिंबीर कोथिंबीरच म्हणता. ही माझी आठवण गोड अजूनपर्यंत. पण आता तिची नातवंड आहात ना, ती पण म्हणतात आजी कोथिंबीर नाही कोशिंबीर बोल. ती कोशिंबीर म्हणणारच नाही, ती कोथिंबीरच म्हणतली, माका नको कोथिंबीर. ही गोड आठवण आहे. तुमची काय असाल तर खाली कमेंटमध्ये द्यावा आणि तुमका कितीही खमंग काकडी कोशिंबीर आवडता ते सुद्धा माका सांगा. आता ह्या खमंग काकडीचा शोध आहे ना पूर्वीच्या काळात, म्हणजे आचारी जे करायचे ना तेव्हा, आणि त्यांनी सांगितलं सुद्धा आहे. म्हणजे मी वाचलं होतं की शेंगदाणा त्याच्यात म्हणजे आपल्या काकडीबरोबर तेल जर आपण खाल्लं तर पोटाला गॅस होत नाही, म्हणजे पचायला चांगली, पोटाचे विकार बरे होतात. म्हणून ह्याच्यामध्ये ना तेलाचा वापर आपण नाही केला, पण शेंगदाण्याला तेल असतं म्हणून शेंगदाणा नक्की घालावा. शेंगदाण्याचं कूट त्याच्यात तेलच होतं ते, आणि तुपाची फोडणी दिल्यामुळे ते पोटाला तूपही चांगलं, काकडी सुद्धा चांगली. चला, कोण कोण येतास येवा आणि कशी वाटली रेसिपी ता सुद्धा सांगा. दिसता तर भारी वाटता, अशीच उचलून खावी. आता ही खमंग काकडी तुम्ही कशाबरोबर खातास कमेंटमध्ये सांगा. आता मी तुमका सांगते, Parab Kitchenवर मसाले भाता कुकरात घाई गडबडीत केलेलो, त्याच्यासोबत अप्रतिम. परत आत्ताच पुलाव केलेलो लग्न पंक्तीतला, त्याच्याबरोबर पण एकदम सुंदर भारीच अशी लागते. आणि मी तर अशीच खाते, तुम्ही कशाबरोबर खातास ता सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणखीन काय तुमच्याकडे मसाले भात तुम्ही करत असाल त्याच्यासोबत पण, अहो आपल्या साध्या फोडणीच्या भातासोबत पण भारीच लागता. अशी खमंग काकडी करून बघा आणि Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, रेसिपी कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा भरपूर जास्त आणि आवडली तर एक लाईक ठोकाच.